शेतकऱ्यांचा अपमान आणि कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम करणारे राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हकालपट्टीची मागणी शेतकरी नेते किशोर तिवारी यांनी केली आहे. शेतकऱ्यांबाबत असंवेदनशील वक्तव्य करणारे कृषीमंत्री माणिक कोकाटे यांची हकालपट्टी करण्याची मागणी तिवारी यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. मुख्यमंत्र्यांनी कारवाई न केल्यास कृषीमंत्री माणिक कोकाटे यांना विदर्भात फिरू देणार नसल्याचा इशारा शेतकरी नेते किशोर तिवारी यांनी यावेळी दिला.
स्वतःसाठी कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचंच नाही.
असतं त्याला नाही नाही रेग्युलर असतं त्याला भेटत. नाही नाही, त्या- त्याला भेट.
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, अं, ब- तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अं, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
तुम्ही.
महाराष्ट्राचे शेतकऱ्याच्या जखमेवर वारंवार मीठ चोळणारे कृषीमंत्री माणिक कोकाटे म्हणतात की शेतकरी कर्जमाफी घेऊन लग्न करतात, साखरपुडे करतात व मजा मारतात, मात्र शेतीमध्ये भांडवली खर्च करत नाही व शेतकऱ्यांना फक्त मागण्याची सवय पडली आहे. मी या नालायक कृषी मंत्र्यांना विचारतो की सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतीमालाला भाव मिळत नाही आहे, सततच्या नापिकीमुळे कर्जबाजारी शेतकरी झाले आहेत व सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे व शेतीमध्ये सरकारनी लक्ष न दिल्यामुळे मागच्या दहा वर्षात शेतीमधलं उत्पन्न कमी झालं आहे. आपल्या चुका लपवण्यासाठी व आपण दिलेली आश्वासनावर पाने पुसण्यासाठी हा निर्लज्ज माणूस शेतकऱ्यांच्यावर दोषारोपण करत आहे. या माणसाला जर देवेंद्र फडणवीस यांनी हकालपट्टी केली नाही तर विदर्भात याला फिरू देणार नाही.